हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या चॅनलवरती आणि मी प्रीती तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या या चॅनलवरती. सगळ्यात अगोदर माझ्या सगळ्या मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ आणि ओम साईराम. I hope तुम्ही सगळ्या छान आणि मजेत असाल आणि आपल्या 2 दिवसाच्या सुट्ट्या ज्या आहेत ते एन्जॉय करत असाल. आपल्या म्हणजे मुलांच्या सुट्ट्या म्हणजे आपल्या सुट्ट्या. सॅटर्डे संडे जे ते आता बऱ्यापैकी सगळ्याच स्कूलला जे ते सुट्ट्या असतात, तर त्यामुळे मी हे बोलले. तर आज शौर्य आणि अनुष्का दोघांनाही सुट्ट्या आहे 2 दिवसाची, शनिवार आणि रविवार. आमच्याकडे पावसाने पूर्ण दांडी मारलेली आहे, आमच्याकडे पाऊस अजिबात नाही आहे. सो पावसामुळे काही नाही, तसं सॅटर्डे संडे त्यांना सुट्टी असती, त्यामुळे त्यांना सुट्टी आहे. आणि पाऊस जर म्हणाल तर शिर्डी, राहता, कोपरगाव, येवला इकडे ह्या भागात अजिबात पाऊस नाही आहे. पावसाचा पूर्ण शुकशुकाट आहे, फक्त पावसाच्या नावाखाली बुरबुर बारीकशी अशी होत असते. सो पावसामुळे सुट्ट्या नाही आहे. तर आज आहे शनिवार आणि शनिवारचं माझं इव्हनिंगचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर खूप छान अशा टिप्स आणि ट्रिक्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर जसं की मी आता पुढे तुम्हाला दाखवणारच आहे. तर मी ना वेळ मिळाला मला, आज वेळ मिळाला म्हणजे वेळ मिळत नसतो, वेळ काढायला लागतो. तर मी वेळ काढून आणि एवढा मोठा असा लसूण सोलून ठेवलेला आहे. तर असा लसूण जर सोलून ठेवला ना सुट्टीच्या दिवसांमध्ये, मुलांच्या शाळेला सुट्टी असते त्या दिवशी, तर आपल्याला पूर्ण वीकडेजमध्ये हा लसूण जो येतो खूप कामी येतो. त्यानंतर आलं लसूण पेस्ट करून ठेवायची, शेंगदाण्याची पावडर करून ठेवायची, शेंगदाणे भाजून आणि ते त्याची पावडर करून ठेवायची. तर मी वेळ मिळाला तसा ना शेंगदाणेसुद्धा भाजून ठेवले आणि ते छान असे थंड व्हायला ठेवलेले आहे. तर हेही करून घेतलं. त्यानंतर मी आज छान अशी स्मोकी गार्लिक बटरची जी रेसिपी आहे ना ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हेही बटर आपण एकदा करून ठेवलं ना तर मुलांना जे ते चपातीला लावून देऊ शकतो, ब्रेडला लावून देऊ शकतो. खूप साऱ्या रेसिपीज आपण ह्या बटरपासून करू शकतो. तर ह्या पुढे येणाऱ्या काही दिवसांमध्ये मी तुमच्यासोबत याच्यापासून कशा रेसिपीज बनवायच्या, पराठे, चिले वगैरे बनवताना हे बटर कसं यूज करायचं ते तुमच्यासोबत शेअर करेलच. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ह्या लसणापासून हा लसूण आहे ना मी भाजून घेतलेला आहे गॅसवर. पूर्ण लसणाची कांडी जी ती भाजून घ्यायची आणि भाजून ती अशी सोलून रेडी करायचं. तर मग त्याला छान असा भाजलेला स्मोक लागतो आणि खूप छान असा गार्लिक बटर आपला स्मोकी गार्लिक बटर बनून रेडी होतं. तर त्यासाठी हा लसूण सोलून ठेवला. त्यानंतर आज जे ते सगळ्यांची डिमांड होती की कांदा भजी खायची आहे, तर त्यासाठी कांदा कट करून ठेवला. त्यानंतर इथे बाकीची जी तयारी असते का आलं, हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट काढून ठेवली. जे ओव्याचे पान आहे ना, ताजं ओव्याच्या पानांचं झाड आहे माझ्याकडं, ते पानं कट करून ठेवले, कढीपत्ता कट करून ठेवला, कोथिंबीर कट करून ठेवली. आणि हे जे भजे आहे ना याच्यासोबत खाण्यासाठी मी जी चटणी बनवणार आहे ना त्याची तयारी करून ठेवली. तर थोडासा म्हणजे अर्धा कांदा मी इथे काढून घेतलेला आहे. तर हा अर्धा कांदा, 7-8 हिरव्या मिरच्या, 10-12 कमी तिखटाच्या या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि 7-8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे आणि अर्धासा कांदा. तर हे आणि थोडीशी कोथिंबीर मी कट करून ठेवलेली. कुठे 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 हां, इथे ही चटणीसाठी कोथिंबीर मी कट करून ठेवलेली. मस्त अशी एक वेगळ्या प्रकारची चटणी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि फ्रोझन कैरी माझ्याकडे ठेवलेली होती, तर हे बघा ही फ्रोझन कैरी ही मी थॉ होण्यासाठी बाहेर ठेवलेली आहे. आणि मस्त अशा गव्हाचा पिठाचा केक बनवणार आहे, खूप हेल्दी आणि टेस्टी असा. तर त्याची रेसिपी बनवणार आहे, तर त्यासाठी बटर काढून ठेवलेले. तर हे होममेड बटर आहे, इथे तुम्ही बघू शकता. हे मी होममेड बटर करून ठेवलं आणि त्याचे असे क्यूब करून ठेवले. तर हे रूम टेम्परेचरला येण्यासाठी मी इथे बाहेर काढून ठेवलेलं आहे. तर ही सगळी तयारी करून घेतली आणि त्या अगोदर जे ते मिस्टर म्हटले की आपल्याला बाहेर जायचे, तर आपण बाहेर जाऊन येऊया. तर बाहेर का जायचे, थोडेसे हेल्थ इश्यू येत आहेत मला. उभं राहिल्यानंतर ना आपली बॅक पेन होतीये आणि बॅकमध्ये जे ते असं पेन होत आहेत मला खूप. तर माझं C section झालेलं आहे, 2-3 ऑपरेशनसुद्धा झालेले, सो त्यामुळे भीती वाटायला लागली सगळ्यांनाच. सो मिस्टर म्हटले की आपण एकदा दवाखान्यात जाऊन येऊ, हॉस्पिटलला जाऊन येऊ, काय बोलत्या काय नाही ते बघू आणि त्यानंतर मग तू तुझं पुढं काम कंटिन्यू कर. तर म्हटलं चला चालेल, काय हरकत नाही, एकदा हे करून येणं गरजेचं आहे. आपली तब्येत चांगली असली तर आपण सगळंच आपलं घर चांगलं राहतं. तर मग मी तिकडे जायला निघालेली आहे, त्यासाठी आवरलेलं आहे. आणि केसांकडे अजिबात लक्ष देऊ नका, कारण की खूप ग्रे हेअर झालेले आहे. जे सलोनवाले दादा आहे ना त्यांना फोन करू करू मेसेज करू करू थकले मी, पण ते पटकन काही रिप्लाय देत नाही आहे. आणि आता मी ना वैतागले ना, तर येता येताना मी लॉरियलचे कलर घेऊन येणार आहे, जेणेकरून मला कलर करता येईल. जास्त नाही, फक्त थोडे थोडे केस माझे ग्रे, जास्त ग्रे हेअर नाही आहे. बाकी केसांचं जे बोटॉक्स केल्यानंतर जो शॅम्पू यूज करायचा तो मी करतेच आहे. आणि त्यानंतर मिशोवरनं हा खूप सुंदर असा छान ड्रेस परचेस केला होता, तर हा ड्रेस घातलेला आहे. कलर खूप छान आहे या ड्रेसचा, मला हा ड्रेस खूप आवडतो आणि मस्त येते याची फिटिंग. हा मी XXL मध्ये घेतलेला आहे आणि मस्त अशी फिटिंग आहे. जर तुम्हाला कोणाला हा ड्रेस जर आवडला, याची लिंक जर पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक दिलेली आहे, ती नक्की तुम्ही चेक करा. मी हा ड्रेस माझ्या मते 375 रुपयाला घेतला आणि खरंच खूप मस्त असा ड्रेस आहे, कम्फर्टेबल आहे. तर हा ड्रेस मी वेअर केलेला आहे आणि बस आपलं गंध पावडर वगैरे आपल्या जुन्या मुलींच्या मराठमोळ्या भाषेमध्ये गंध पावडर वगैरे केली. आपलं सिंदूर मी रेग्युलर लावण्याचा प्रयत्न करत असते, ते लावलं आणि रेडी झाले, निघालेली आहे. मुलांची सुट्टी आहे, पूर्ण एन्जॉय चालू आहे. शौर्यला ट्युशनलाही सुट्टी आहे आणि स्कूललाही सुट्टी आहे, तर 2 दिवस पूर्ण मज्जा. कार्टून बघायचं काम चालू आहे. घर पूर्ण टायडी आहे, सगळं आवरलेलं आहे. आता म्हटलं पटकन अगोदर तिकडनं जाऊन येते आणि तिकडनं जाऊन आल्यानंतर मग देवपूजा वगैरे जमलंच तर मग मी शनी मंदिरात सुद्धा जाणार आहे, तर तिकडचं सुद्धा तुम्हाला थोडासा व्ह्यू देण्याचा प्रयत्न करेल. चला तर मग आता भरपूर सारी इन्फॉर्मेशन तुम्हाला देऊन टाकलेली आहे. आल्यानंतर आपल्याला काय काय करायचं आहे तेही आपण करणार आहोत. तर पटकन आपण एकदा मी दवाखान्यातनं जाऊन येते, जमलं तर तुम्हाला शनी महाराजांचं सुद्धा दर्शन घडवते. तर व्लॉग जर बघायला आवडत असतील, आपले व्लॉग पहिल्यांदाच जर बघत असाल तर नक्की आपलं चॅनल जे ते सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलची लिंक जी ती आपल्या नातेवाईकांमध्ये, मित्रपरिवारामध्ये सुद्धा शेअर करत जा, कारण की अशाच प्रकारे खूप छान छान माहितीपूर्ण असे ब्लॉग मी घेऊन येत असते आणि रेसिपी खूप मी बऱ्यापैकी युनिक आणि वेगवेगळ्या रेसिपीज तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करत असते. तर त्यातलीच आज एक छान अशी गव्हाच्या पिठाची हेल्दी अशी केकची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. उद्या रविवार आहे आणि तनिष्का मॅडम येणार आहे, सो तिच्यासाठी मला काही गोष्टी करायच्याच आहे. उद्या नॉनव्हेजसुद्धा होणार आहे. मुलांचं चालू आहे, नाहीतर मी एवढे इंटरेस्टेड नाही आहे, पण मुलांचं चालू आहे आणि मला खायची पण फिश खायची आहे, तर मी फिशसुद्धा आणणार आहे. तर चला बघूया काय काय होतं काय काय नाही, ते तुमच्यासोबत सगळं शेअरच करेल. चला तर मग व्हिडिओ एंडपर्यंत राहा आणि आपल्या चॅनलची सबस्क्राईब करा आणि चॅनलची लिंक, व्हिडिओची लिंक जी ती आपल्या मित्रपरिवारात शेअर करत जा. चला तर मग भेटूया थोड्या वेळात.
चला तर मैत्रिणींनो, आता पुढचा व्लॉग जो आहे तो स्टार्ट करूया. तर इथे जवळजवळ मला घरी येता येताना 9 वाजले होते, कारण की हॉस्पिटलमध्ये जरा गर्दी होती आणि सर्व चेकअप वगैरे करता करता खूप उशीर झाला. तर मी पटकन जे ते घरी आल्यानंतर फक्त स्वयंपाक करण्याला महत्त्व दिलं. आणि माझ्याबरोबर ना हे खूपशा वेळेला होत असतं की मी काय ठरवलेलं असतं आणि काय होतं, म्हणजे जास्त करून मी जास्त असं बोलल्या गेलं ना माझ्याकडनं की मी असं करणार आहे तसं करणार आहे, की ती गोष्ट माझी कधी होतच नाही. त्यामुळे मी बऱ्यापैकी काही गोष्टींना न बोलण्याचा प्रयत्न करते आणि डायरेक्टली त्या आपल्या कृतीतून सत्यात उतरवण्याचा प्रयत्न करत असते. तर असो, जी केकची रेसिपी आहे ना ती उद्याच्या व्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर आज मी पटकन देते आता स्वयंपाक करून घेणार आहे. तर कटिंग चॉपिंग मी अगोदरच करून घेतलेली होती, त्यामुळे मला त्याची काही अडचण आली नाही. तर आता मी इथे खारे शेंगदाणे जे असताना त्याचे सालं काढून घेतलेले आहे. ब्लेंडर जार घेतलेले, त्यामध्ये कोथिंबीर घातलेली, 2 मूठ भरून कोथिंबीर घातलेली, हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे, लसूण घातलेला आहे, अर्धा कांदा घातलेला आहे आणि शेंगदाणे घालून घेतले, चवीनुसार मीठ घातलं आणि अर्धा ग्लास पाणी आपल्याला यात घालून घ्यायचे आणि छान अशी फाईन याची पेस्ट बनवून घ्यायची. तर आपण इथे ह्या म्हणजे ही जी चटणी बनवणार आहो ना यामध्ये पुदिनाचे पानं जरी घातले ना तरी चालेल, त्याच्याने अजून छान अशी टेस्ट याची एनहॅन्स होते. खूप मस्त अशी आपली पुदिना आणि कैरीची ही चटणी बनवून रेडी होती. तर माझ्याकडं पुदिना नव्हता म्हणून मी पुदिना नाही घातला, पण तुम्ही पुदिनासुद्धा घाला तुमच्याकडे जर असेल तर. तर ही चटणी जी ती आपण पराठ्यांसोबत खाऊ शकतो, कबाबसोबत खाऊ शकतो. पुन्हा जे आज मी कांदा भजी करणार आहे ना त्यासोबत तर एक नंबर जातात हे भजे. नक्की ट्राय करा, ही चटणी नक्की ट्राय करा तुम्ही. तर या पद्धतीने ना आपल्याला ही चटणी बनवून घ्यायची आणि बस ही छान अशी फाईन बारीक करून घेतली की ती आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायची, कारण की आपल्याला वरनं ह्या चटणीला फोडणी द्यायची. तर ब्लेंडर जार जे आहे ते मी थोडंसं अगदी हलकंसं एक चमचाभर पाणी घातलं, त्याच्यात थोडंसं पाण्याने ते विसळून घेतलं आणि ते पाणीसुद्धा मी ह्या चटणीत घालून घेतलेले आहे. तर तुम्ही इथे ना पाणी जे मी वापरलेलं आहे ना तर हे थंड जे पाणी आहे ना ते वापरलेले आहे. याच्याऐवजी तुम्ही बर्फसुद्धा वापरू शकता, त्याच्याने चटणीचा कलर अजून छान असा हिरवा येतो आणि मस्त अशी आपली चटणी बनवून रेडी होते. तर चटणी बनवून एका बाउलमध्ये काढली आणि लगेचच मी इथे हातोहात जे ते भांडे लगेचच क्लीन करून टाकत आहे. तर बऱ्यापैकी ना आपल्याला जर आपलं किचन आवरलेलं आणि सुटसुटीत दिसावं असं वाटत असेल ना आणि किचन जर छोटं असेल ना तर बऱ्यापैकी तुम्हाला मैत्रिणींनो मी सांगेल की आपण ही एक सवय जी आहे ते आपल्या अंगी लावूनच घ्यायची की आपल्याला भांडे जे आहे ना थोडेसे निघले ना लगेच 2-3 2-3 भांडे असतानाच ते क्लीन करत राहायचे, म्हणजे जास्त भांड्यांचा राडा होत नाही आणि आपल्याला जे ते किचनमध्येही राडा होत नाही. आणि एवढे सगळे भांडे जर आपण सगळे एक संग जमा करून ठेवत गेलो ना तर ते सगळे भांडे बघून आपल्याला खूप लोड येतो एवढा कामाचा. तर त्यापेक्षा ना थोडे थोडे हे 2-3 2-3 भांडे निघले का ते क्लीन करत राहायचे. तर भांडे घासून घेतले, त्यानंतर लगेच पुन्हा किचन ओटा क्लीन करून घेतला. किचन ओटा तर मी सारखा क्लीन करत असते, मला ना अजिबात किचन ओटा ओला किंवा खराब आवडत नाही, त्यामुळे मी सारखा किचन ओटा क्लीन करत असते. तर किचन ओटा क्लीन केला, त्यानंतर छोटी जी तडका पॅन असते ना ती घेतलेली आहे, गॅस ऑन केला, पॅन त्यावर चढवली, पॅन गरम झाली, त्यानंतर त्यामध्ये चमचाभर, अगदी चमचाभर मी तेल घातलेलं आहे. हे तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि अगदी पाव चमचा हिंग घालून घ्यायचे. थोडीशी कोथिंबीर आणि थोडीशी कढीपत्तासुद्धा आपल्याला या स्टेजवर घालायचे. आणि गॅसची फ्लेम कमी करायची किंवा बंद केली तरी चालेल, नाहीतर मग माझ्यासोबत झालं असं थोडासा हे जाळ वगैरे होतो, कारण तेल उडलं जातं ते, तर त्यामुळे ह्या गोष्टी होत्या. तर तुम्ही जर नवीन ताई असाल किंवा नवख्या स्वयंपाक करणारा असाल तर नक्कीच तुम्ही जे ते गॅस बंद करून ह्या गोष्टी करत चला, कारण मला तर ह्या गोष्टी माहिती, त्यामुळे मला एवढं काही फरक पडत नाही ह्या गोष्टींचा. तर थोडंसं म्हणजे ॲक्सिडेंट होण्याचे खूप चान्सेस असतात, त्यामुळे गॅस बंद करून घ्यायचा. आणि बस आपल्याला गॅस बंद करून ही फोडणी छान अशी कडकडीत फोडणी चटणीवर घालून घ्यायची आणि आपली मस्त अशी मँगो चटणी, मँगो पुदिना चटणी किंवा मँगो कोथिंबीर चटणी बनवून रेडी झालेली ही चटणी मी आता फ्रीजमध्ये ठेवून दिली. आणि त्यानंतर आता इथे स्मोकी गार्लिक बटर बनवायला घेतलेलं आहे. तर मी तुम्हाला या अगोदर सांगितलं होतं की मी 2 लसणाच्या कांड्या जे ते आपण ज्या पद्धतीने कांदा भाजून घेतो ना गॅसवर त्या पद्धतीने भाजून घेतलेल्या होत्या सालीसकट. आणि बस त्या भाजून घेतल्यानंतर त्या ज्या लसणाच्या जो काही लसूण आहे ना तो मी सोलून घेतला आणि तो इथे खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलेला आहे, छान असा टेचून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी अर्धा चमचा चिली फ्लेक्स घालायचे. चिली फ्लेक्स नसतील तर जी काश्मीरी लाल तिखट असते ना ती घातली तरी चालेल, किंवा जी कमी तिखटाची हिरवी मिरची असते ना ती आपल्याला एकदम फाईन चॉप करून घालायची आणि चॉप करूनच घालायची. आणि बस त्यानंतर ना कोथिंबीर ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायची तर घाला, नाही घातली तरी चालेल. पण माझ्या मुलांना जे ते कोथिंबीरीचा फ्लेवर आवडतो, स्मोकी गार्लिक बटर जी बनवते नेहमी त्याच्यामध्ये, तर त्यामुळे मी घातलेली. तुम्हाला नाही घालायची असेल तर नाही घातली तरी चालेल, ऑप्शनल आहे. आणि मी जे इथे ही कोथिंबीर घातलेली आहे ना, थोडंसं आपला इंडियन टच देण्याचा प्रयत्न केलेला आहे, ती ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायची तर एकदम तुम्ही स्किप करू शकता. बस कोथिंबीर घातली, त्यानंतर मस्त असं मेल्टेड बटर घातलं आणि छान असं हे एकजीव करून घेतलं. आणि मी बटरमध्ये सुद्धा थोडंसं मीठ टाकलेलं होतं आणि बस थोडंसं अगदी हलकंसं मीठ यात टाकून घेतलं आणि पुन्हा छान असं एकजीव करायचं आहे हे. आणि बस आपलं हे मस्त असं टेस्टी स्मोकी गार्लिक बटर जे ते बनवून रेडी झालेले स्प्रेड आहे हे. ते तुम्ही पोळी, चपाती, पुन्हा पराठा यावर लावून मुलांना देऊ शकता. खूप मस्त होतं हे. हे आपण जर मॉलमधनं किंवा शॉपमधनं आणायचं ठरवलं ना, म्हणजे स्टोअर बोट आणायचं ठरवलं ना, तर एवढंसं मी आत्ता जेवढं बनवलं ना, हे जे बनवलं ना मी तेवढंच बटर जे ते आपल्याला आपण शॉपमधनं आणलं ना तर ते 200-250 रुपयाला पडतं. तर घरी आपल्याला हे आपण बनवलं ना खूप सोप्या पद्धतीने आणि भरपूर अशा क्वांटिटीत आपण बनवून ठेवू शकतो. आणि मुलांनासुद्धा खरं सांगते मैत्रिणींनो खूप आवडतं. या पद्धतीने तुम्ही बटर नक्की बनवून ठेवा. त्यानंतर जो लसूण सोलून ठेवलेला होता एक्स्ट्राचा तो या डब्यामध्ये काढून घेतला आणि हा डब्बा जो आहे ना तो खरंच खूप कामाचा आहे. नक्की कोणी परचेस करणार असेल तर करा. मी कालचा जो व्हिडिओ आहे ना त्या व्हिडिओमध्ये सुद्धा 2-3 ताईंना पर्सनली त्यांना जे ती लिंक सापडत नव्हती, त्यामुळे मी त्यांना पर्सनलीसुद्धा त्या लिंक जे ते शेअर केलेले आहे यूट्यूबवरच. तर त्यांनाही खूप हा डब्बा आवडला. तर तुम्हालाही आवडला असेल तर नक्की हा जो ऑर्गनायझर आहे फ्रीजमधलं ते नक्की घ्या, खूप छान असा आहे. त्यानंतर आता मी इथे भजी करायला घेतलेली, एक मोठा बाऊल घेतला, त्यामध्ये कांदा घालून घेतला, कोथिंबीर घातली, ओव्याचे पानं घातले, कढीपत्त्याचे पानं घातले आणि हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट घातली आणि चिली फ्लेक्स घातले पुन्हा अर्धा चमचा. आणि यामध्ये आता आपल्याला हे छान असं एकजीव करून घ्यायचे, मीठ पण घालून घ्यायचे या स्टेजला. आणि त्यानंतर छान असे मसाले यामध्ये एकजीव करून घेतले कांद्यामध्ये. त्यानंतर यामध्ये आपल्याला बेसन पीठ घालून घ्यायचे. तर इथे मी तुम्ही जे अनुष्का ज्या हा स्पून आहे ना, या स्पून हा काय बोलता मेजरिंग कप आहे. तर मेजरिंग कप हा 1/4 कप आहे. तर ह्या 1/4 कपनी मी जवळजवळ 1.5 कप म्हणजे हे 6 कप जे ते मी बेसन पीठ घेतलेलं आहे. म्हणजे 1.5 कप बेसन पीठ एवढ्या कांद्याला घेतलेले आहे. म्हणजे आपल्याला कांदा जो आहे तो जास्तीत जास्त यूज करायचा आहे. आणि खरं सांगू ना मैत्रिणींनो, तर माझं तर इथे काय झालं की मी सगळी चॉपिंग केली आणि अचानक मला जे ते थोडंसं प्रॉब्लेम यायला लागला, बॅक पेन जास्तच व्हायला लागलं. त्यामुळं मिस्टरांनी मला लगेचच काढलं आणि माझा तो कांदा जो आहे तो चिरून तसाच राहिला. तर शक्यतो काय करायचं, कांदा ताजा म्हणजे कांदा कट केला की लगेचच भजी करायला घ्यायची, तर त्याचं ना अजून वेगळी चव, म्हणजे खूप छान अशी चव येते भज्यांची, खूप छान असे कुरकुरीत होत्या. तर नक्कीच येते तुम्ही फ्रेशली कांदा कट करून आणि लगेचच त्याचे भजे करा, खूप मस्त होता. तर मी जे आता इथे थोडासा कांदा लूज पडला होता त्यामुळे मी सांगते, नाहीतर मस्त असे भजे बनवून रेडी होते या पद्धतीने केले तर. तर भज्यांचं पीठ मी मळून घेतलं, करून घेतलेलं आहे, ते एक साईड ठेवलं आणि तेल तापत ठेवलेलं आहे कढाईमध्ये. आणि लगेचच मी इथे 3 ते 4 पोळ्यांचं पीठ मळून घेत आहे, कारण की खूप उशीर झाला होता आणि आम्ही येताना ना शेवभाजी आणली होती, कारण मिस्टर म्हणे आता तू घरी जाऊन कधी करशील भाजी वगैरे, त्यापेक्षा भाजीचं तरी थोडंसं तुला एक ऑप्शनल असू दे की भाजी करायचा ताण नको. त्यामुळे मग आम्ही येताना जे ते एक जो एक शेवभाजी घेऊन आलेलो होतो. ॲक्च्युली त्यातनंसुद्धा उरली, कारण की आम्हाला एवढं काही खाल्लं गेलं नाही आणि मी अगदी 4च पोळ्यांचं पीठ मळलं होतं. तर पटकन असं पीठ मळून घेतलं आणि लगेचच सवयीप्रमाणे किचन ओटाही पुसून घेतला आणि जे उरलेले भांडे होते ना तेही घासून घेतले. तर तुम्ही इथे बघू शकता, फक्त ही एक सवय आपण जर आपल्या अंगी लावली ना तर अजिबात किचनमध्ये आपल्या राहाडा होत नाही ना, आपल्याला मस्त असं फ्रेश वाटतं किचनमध्ये काम करत असतानासुद्धा. कारण बघा आता मी इथे बाहेरून आलेली, आता 9 वाजता मी आलेली होती. मी ड्रेससुद्धा चेंज केलेले नाही आहे, त्या ड्रेसवरच काम करते आणि पूर्ण फ्रेश असं काम करते. कारण की मी ना काही सवयी अशा लावूनच घेतल्या आहे की त्यामुळे मला काम करताना ना स्वच्छता तर लागतेच लागते, पण व्यवस्थित असं काम करायला लागतं. तर त्या मी सवयी आपणहून लावून घेतलेल्या आहे आणि तेच मी तुमच्यासोबत इथे शेअर करते की आपण या सवयी लावून घेतल्या ना तर अजिबात आपल्याला काहीच प्रॉब्लेम येत नाही. किचनमध्ये आपण खूप फ्रेशली असं काम करू शकतो. तर तुमच्यासोबत बोलता बोलता मी पहिल्या भज्याचा घाणा सोडूनही घेतला तेलामध्ये. तर आपल्याला काय करायचं आहे, तेल छान असं गरम करून घ्यायचे आणि खूप जास्त गरम करायचं नाही. तेल गरम झालं की त्यामध्ये मस्त असे काही असं हे नाही की इतकेच आकाराचे भजे सोडायचे तितकेच आकाराचे भजे सोडायचे, मस्त असे मोकळे मोकळे हे भजे सोडून घ्यायचे आणि मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला हे भजे जे ते छान असे कुरकुरीत होईपर्यंत मस्त असे लालसर रंगावर तांबूस रंगावर तळून घ्यायचे. आणि या पद्धतीने भजे केले ना मैत्रिणींनो, सांगते एक नंबर भजे तयार होता. माझ्या मिस्टरांना तर हे भजे खूप आवडत आहे. या भज्यांना जे ते गावाकडच्या भाषेत खेकडा भजे म्हणतात आणि मी जे ते मी थोडीशी शहरातली येते तर मी कांदा भजी म्हणते. तर मी हे कांदा भजी या पद्धतीने करत असते. तर मी आता इथे थाळी लावत आहे, कारण की जवळजवळ 9:30 9:45 वाजले होते आणि खूपच उशीर व्हायला लागला होता. आम्ही एवढ्यात बऱ्यापैकी ना लवकरात लवकर जेवण करण्याचा प्रयत्न करत असतो, म्हणजे 5 वाजता. तर आज 10 वाजले तर तुम्ही विचार करू शकता. त्यामुळे मी एक साईड भजेही काढते, यांना जेवायला ताटही केलं, चपात्याही करते आणि बायकांना ही सवयच असते तारेवरची कसरत करण्याची, तर तीच इथे माझी चालू आहे. तर पटापट मी इथे कामं करून घेते आणि बस मैत्रिणींनो, आता आपण इथे आलेलो आहो व्हिडिओच्या एंडवरती. तर मैत्रिणींनो, आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला कुठेही काहीही जर आवडलं असेल तर नक्की आपलं चॅनल जे ते सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ जे ते आपल्या मित्रपरिवारात आणि नातलगांमध्ये सुद्धा शेअर करा. आणि पहिल्यांदाच जर तुम्ही माझ्या चॅनलवर आला असाल तर नक्की चॅनलला चांगली मागचे व्हिडिओ बघा, व्हिजिट द्या आणि चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि टेक केअर आणि श्री स्वामी समर्थ.